माणुसकीच्या वर्तुळातील किमयागार संघर्ष योद्धा सन्माननीय माधवराव पाटील टाकळीकर. मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना, मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना, अनाथांच्या उशाला दीप लावू झोपताना, कोणती ना जात ज्यांची, कोणता ना धर्म ज्यांना, दुःख ओले दोन अश्रू माणसांचे माणसांना, दुःख ओले दोन अश्रू माणसांचे माणसांना. या वैश्विक सद्भावनेतून लातूरच्या शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये आदराने घेतले जाणारे नाव म्हणजेच सन्माननीय माधवराव पाटील टाकळीकर. तत्कालीन उदगीर तालुक्यातील टाकळी या गावच्या पाटलांच्या गडीवर एक मे एकोणीसशे पासष्ट रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी जन्मलेल्या माधवराव पाटलांचा जन्म जणू भविष्यात विविध क्षेत्रातील आपल्या हनुमान उडीचे द्योतक असावे, असे सर्व क्षेत्रीय विधायक काम त्यांच्या हातून अव्याहत व सातत्याने घडत आहे. आई वडिलांचे संस्कार, शिकवण, आशीर्वाद आणि प्रेरणेतून माधवराव पाटलांचे सामाजिक भान अधिकच दृढ होत गेले. शेतकरी पार्श्वभूमी असलेल्या आपणास जगाचा अन्नदाता व रयतेचा पोशिंदा शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेण्यास वेळ लागला नाही. स्थापत्य अभियांत्रिकी पदविका घेतल्यानंतर त्या ज्ञानाचा वापर करत आपण उच्च शिक्षणासोबतच स्वतःला समाजसेवेत वाहून घेतलं. त्यातूनच कृषी दूतासाठी अभिनव, अफलातून, भव्य, नेत्रदीपक व अद्भुत शेतकरी मेळावे आपण यशस्वीरित्या पार पाडले. आपले भरीव सेवा कार्य पाहून जनसुराज्य पक्षाचे विनयजी कोरे यांनी आपल्यातील कार्यकर्त्याची तळमळ, कळकळ आणि धडपड हेरली आणि इथूनच राजकारणासोबत आपला राजकीय प्रवास सुद्धा सुरू झाला आणि लवकरच आपण त्यांच्या विश्वासास पात्र ठरलात. पक्षाने आपणास जिल्हाध्यक्ष, मराठवाडा प्रदेशाध्यक्ष अशी पदे विश्वासाने बहाल केली. विकासापासून कोसो दूर असणाऱ्या देवणी, शिरूर अनंतपाळ या तालुक्यामध्ये जाण्यासाठी पक्के रस्ते सुद्धा नव्हते, वाहतुकीची काहीही सुविधा नव्हती. तेव्हा आपण या दोन्ही तालुक्यात कोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली वारणा दूध संकलन केंद्र सुरू केलं. शेतकऱ्यांच्या क्षेत्रभेटी व अभ्यास दौरे घडवून आणले. पाणलोट क्षेत्र विकास कार्यशाळा यशस्वीरित्या पार पाडल्या. वेळप्रसंगी शासन दरबारी आपण भांडलात. देवणी व प्रदेशातील शेतकऱ्यांना आधार मिळवून दिलात.
देवर्जन लक्ष्मी शुगर्स नळेगावचा जयजवान कारखाना वाचवण्यासाठी आपले प्रयत्न आणि त्यावरून होणारे राजकारण यामुळं आपण अजिबात खचून न जाता उभारी घेत गेलात आणि समाजकारणाचे व्रत मात्र आपण सोडले नाही. सिंचन क्षेत्रातील व्यवसायासोबतच जमिनीतल्या ओलाव्याप्रमाणे माणसातला ओलावा सुद्धा आपण कधीही कमी होऊ दिला नाही. महात्मा बसवेश्वर, धर्मवीर देशिकेंद्र महाराज, आपली आई मुद्रिकाबाई व वडील हनुमंतराय यांच्या प्रेरणेतून आपल्या समाजसेवी विचारांची मशाल नेहमी धगधगती राहिली आणि तिलाच राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या मार्गदर्शनाची जोड मिळाली. शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या दिव्य मार्गदर्शनाखाली लिंगायताची वज्रमूठ बांधताना अखिल भारतीय लिंगायत समन्वय समितीची स्थापना केली गेली आणि आपल्यावर लातूर जिल्हा व महाराष्ट्र राज्याचे समन्वयक या पदाची जबाबदारी दिली गेली. त्या विश्वासास पात्र ठरत दोन हजार सतराचा लिंगायत समाजाचा विराट मोर्चा आपल्या सूक्ष्म आणि काटेकोर नियोजनामुळे यशस्वीपणे पार पाडला व त्याचे पडसाद जगभर उमटले. लाखोंचा जनसमुदाय आणि चाळीस पेक्षा अधिक लिंगायत धर्मगुरूंची उपस्थिती त्या ऐतिहासिक मोर्चाला लाभलेली होती. इथपर्यंत न थांबता आपण समाजाचे काही देणे लागतो या भावनेतून सतत कार्यरत राहिलात आणि शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या प्रेरणेतून ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये आपण लिंगायत शरण फाउंडेशनची स्थापना केली. सर्व स्तरावरील लोकांना आपण कोणताही भेद न करता आपल्या कार्यामध्ये सामावून घेतलेला आहे. महात्मा बसवेश्वर शिक्षण संस्थेच्या सचिव पदावर असताना देखील कोणताही अहंभाव न ठेवता मी फक्त एक सेवक आहे हेच आपण सांगत राहिलात. संस्थेत सभासद होण्यापासून ते आज सचिव पदापर्यंत नेहमीच संघर्ष करावा लागला, तरीही संस्थेचं हित आणि संस्थेचे विचार यातच आपण आपलं हित मानत राहिलात. या सर्व खडतर प्रवासामध्ये आपल्या भक्कम पाठीशी उभ्या होत्या त्या आपल्या सुविद्य पत्नी सौ रेखाताई. सौ रेखाताई यांच्या साथीने आपण समाजाबरोबरच घरही तितकेच सक्षमपणे स्वीकारले. म्हणूनच आपली तीनही अपत्ये उच्च शिक्षित होऊन स्वावलंबी बनलेली आहेत व आपल्या विचारांचा, कार्याचा वारसा ते पुढे चालवतील यात मुळीच शंका नाही. शेतकरी, कामगार, कष्टकरी, विद्यार्थी, महिला, शिक्षक, प्राध्यापक इत्यादी सर्वच घटकांसाठी आपण केलेलं कार्य खूप मोलाचं आहे.
त्यामुळे आपण बहुजन समाजातील पीडित, बाधित, वंचित व उपेक्षितांचे सेनापती ठरलात. होय होय, सेनापतीच ठरलात. आपलं व्यक्तिमत्व बहुआयामी, कर्तव्यपरायण, कर्मयोगी, बहुमुखी आणि प्रतिभावंत असल्याने इथे जमलेल्या सर्वांच्या साक्षीने विनम्रपणे आणि स्वाभिमानाने, गर्वाने छाती काढून अभिमानाने सांगायला हरकत नाही, वंचितांच्या वेदनेचा तुम्ही आवाज होत गेलात. वंचितांच्या वेदनेचा तुम्ही आवाज होत गेलात. मुक्यांच्या संवेदनेची तुम्ही भाषा होत गेलात. कोपलेले होते आभाळ आणि तापलेली होती जमीन. कोपलेले होते आभाळ आणि तापलेली होती जमीन. रक्ताळलेल्या पावलांना तुम्ही वाट देत गेलात. रक्ताळलेल्या पावलांना तुम्ही वाट देत गेलात. जगणे आणि जगविणे ही भ्रांत पाखरांची, जगणे आणि जगविणे ही भ्रांत पाखरांची, पांगुळलेल्या लेकरांना तुम्ही साद देत गेलात. पांगुळलेल्या लेकरांना तुम्ही साद देत गेलात. पांगुळलेल्या लेकरांना तुम्ही साद देत गेलात. आपण डोळस, संवेदनशील, सौजन्यशील, प्रज्ञावंत आणि चळवळीचे पाईक असल्याने आपल्या दारातून कोणीही अनामिक गरजवंत रिकाम्या हाताने कधीच परत गेला नाही, याचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. अनेकांसाठी आपण माणसातील देवदूत ठरल्याने आपल्या आयुष्यातील असंख्य आवीट, गोड, अमीठ व संस्मरणीय आठवणी सदैव आमच्या सोबत आहेत. आपली स्नेहल भाषा, जिव्हाळ्याची वागणूक, आपला दिलासा आधार, आपला अमर्याद त्याग आणि आपली सर्वोच्च सामाजिक सेवा जनसामान्यांच्या हृदयामध्ये कायम राहील. बसवण्णाच्या कायकवे कैलास या विचारास आपण प्रत्यक्ष आचरणात आणत आहात. अशा या कर्मयोग्याचा हिरक महोत्सवी जन्मदिवस साजरा करताना आम्ही सर्वजण कृतार्थ आहोत. कृतार्थ, समर्पित, वैरागी, तपस्वी माणसातील देवाचा प्रकट दिन संपन्न होत असताना एवढेच म्हणावेसे वाटते, या ओठांनी चुंबन घेईल हजारदा इथली माती, या ओठांनी चुंबन घेईल हजारदा इथली माती, अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यासाठी. इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे.